हरवलेल्या मोबाईलचा शोध घेण्यात महाड एमआयडीसी पोलिसांना यश. महाड एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीमध्ये हरवलेल्या मोबाईलचे शोध घेण्यात महाड एमआयडीसी पोलिसांना यश आले आहे. 2,40,000 किमतीचे सहा mobile phone Central Equipment Identity Register CEIR पोर्टलद्वारे तांत्रिक तपास करून महाड एमआयडीसी पोलिसांकडून सहा तक्रारदार यांना मोबाईल फोन परत करण्यात आले. महाड एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल DB Ballal यांनी CEIR पोर्टलच्या माध्यमातून तांत्रिक तपास करून मोबाईल फोनचा यशस्वीरित्या तपास केला आहे. महाड एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांनी तक्रारदार अनिकेत सुधीर आंबरे, राहणार देशमुख कांबळे, तेजस दिलीप गांधी, राहणार महाड, मिनल हिराकांत कांबळे, राहणार करंजखोल महाड, प्रियंका प्रीतम महामुडकर, राहणार काळीज बिरवाडी, संदीप रत्नाकर टापरे, राहणार महाड, मीनाक्षी महेश झांजे, राहणार आकले महाड यांना सन्मानाने हस्तगत केलेले 2,40,000 किमतीचे मोबाईल परत केले आहे. तसेच कोणाचा मोबाईल हरवल्यास त्वरित पोलीस ठाणे येथे तक्रार नोंदवून CEIR पोर्टलवर नोंदणी करण्याचे आवाहन महाड MIDC पोलिसांमार्फत नागरिकांना करण्यात आले आहे.